रविवारी दीड दिवसांच्या गणपती बाप्पाचे विसर्जन सुरू झालेलं आहे. Girgaon Chowpatty परिसरामध्ये विसर्जनासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी मुंबई पोलिसांच्या वतीने घेण्यात आली आहे. पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलाय. Girgaon चौपाटीवरचे हे दृश्य आहे. Girgaon चौपाटीवर मोठ्या प्रमाणात भाविक विसर्जनासाठी जमतायत. दीड दिवसाचा पाहुणचार घेऊन बाप्पा आता गावी परत निघालेत. Girgaon चौपाटीवरचे दृश्य. तर याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा यांनी, पाहुयात.
Girgaon Chowpatty या परिसरात आणि आपण पाहू शकतात की मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो Girgaon चौपाटीवर तैनात करण्यात आला आहे. मुंबई पोलिसांच्या वतीने जो हा संपूर्ण पोलीस बंदोबस्त जो आहे तो इथे तैनात करण्यात आलेला आहे. आज दीड दिवसांच्या बाप्पाचे विसर्जन होणार आहे आणि Girgaon चौपाटीवर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात गर्दी असते विसर्जनासाठी आणि त्याच अनुषंगाने मुंबई पोलिसांच्या वतीने Girgaon चौपाटीवर मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये व कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी मुंबई पोलिसांच्या वतीने खबरदारी जी आहे ती घेण्यात आलेली आहे. आपण पाहू शकतात Girgaon Chowpatty या परिसरात मोठा मुंबई पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. अगदी थोड्याच वेळात जे आहे ते विसर्जनाला सुरुवात होणार आहे आणि आपण पाहू शकतात की ठिकठिकाणी बॅरिगेटिंग देखील इथे लावण्यात आलेले आहेत आणि एकंदरीत पाहायचं झालं तर या ठिकाणी संपूर्ण जो Girgaon चौपाटीचा परिसर आहे तिथे मोठा पोलीस बंदोबस्त आहे तो मुंबई पोलिसांच्या वतीने तैनात करण्यात आला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरीसह डॅरल मिरांडा, Jai Maharashtra News, Mumbai.